मस्त मस्त मस्त.
कितवं केळवण आहे?
गाना बिना लगाव.
चौथा, पाचवा. जराशीच टाकते हा.
काय घेणार?
माझा.
चलो चलो, खाली खाली. नमस्कार मित्रांनो, मी नवीना जयेश घोलप पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज बघा, आज रवीनाचं ना केळवण आहे, त्याची तयारी चालली आहे.
कोण रवीना?
रवीना म्हणजे माझ्या मावशीची मुलगी. हो, तयारी करते इशूचे पप्पा बघा.
तर नमस्कार मित्रांनो, इकडे बघताय आपली तयारी चालू आहे ते रवीना आणि रूषभचं केळवण. रवीना म्हणजे माझी साली मेवणी आणि ऋषभ तिचा होणारा म्हणजे माझा होणारा साडू. तर अशा प्रकारे आपण आता त्यांचं दोघांचं, कारण त्यांना पण त्याला पण आपण ओळखतो चांगलंच, म्हणजे मित्रासारखं, त्याच्यामुळं त्याचंसुद्धा आता आपण केळवण करणार आहोत. ते दोघंसुद्धा आपल्या घरी येणार आहेत, दहिसरला राहत्या घरी. आणि इकडे बघता इशू उघडी आहे, तिला आता कपडे वगैरे घालणार आहोत आम्ही. तयारी तर झाली, इकडे फुलं वगैरे बाकी आहेत आता सजवायची. इकडे बघताय आता नाव झालं लिहून का सगळा सगळा ओके झालेला आहे, फक्त फुलं ठेवायची आहेत, फक्त सजवायची आहेत.
नाही.
इकडे आंघोळ चालू आहे.
इकडे आंघोळ चालू आहे, इशूची आंघोळ चालू आहे आणि इकडे तयारी चालू आहे. रवीना ऋषभचे केळवण.
रवीना अँड ऋषभचे केळवण. वरती junior Gholap, mister and Mrs junior Gholap. चला.
खऱ्या खऱ्या फुलांचा हार.
हा.
खऱ्या खऱ्या फुलांचा तोरण.
खऱ्या खऱ्या फुलांचा हार, रिअल फ्लॉवर हार, <laughs> रिअल फ्लॉवर ज्वेलरी. <laughs> समझने वाले को इशारा काफी है.
लयच आहे.
हसू नका बरे, नवरा नाही सासू आहे.
दे ते बरोबर येल्लो येल्लो आलाय कॉर्नरला.
डरी डरी परी. अरे यार, त्यांचा गाण्याचा आवाज येतोय, त्यांचा गाण्याचा आवाज येतोय.
हा? डरी डरी परी डरी डरी.
तू पण नाही, तू स्पॉइल करशील. तू पण नाही यायचा <laughs> स्पॉइल माझा.
खोल आली.
काय घेणार?
चलो चलो, खाली खाली.
काय घेणार?
जाऊ.
ए
इथं फटाकडे आहे ना.
कुठे आहेत? हे बघा, माणसं आलीत, माणसं आलीत. आणि हा बघताय बाबूचा बर्थडे गिफ्ट, पहिला बर्थडे गिफ्ट आलेला आहे इकडे, प्राचीकडून आलेला आहे हा बर्थडे गिफ्ट.
साधा लावायचा.
बघताय,
बायचा पहिला बर्थडे गिफ्ट.
8 मेला बाईचा बर्थडे आहे, सगळ्यांनी यायचं आहे हा. आमच्या इशूचा बर्थडे आहे.
पप्पाला गुलाबजाम आणायला सांगितलं, विसरले.
कुणाला?
पप्पाला बोलले येताना गुलाबजाम आहे.
गुलाबजाम, गुलाबजाम होता, बनवायचं ना घरातच गुलाबजाम.
इथं आता दुसरा बर्थडे
इथं आरती सुद्धा रेडी आहे इकडे आणि हे सुद्धा रेडी झालेलं आहे. पहिला काय
केळवण. तो एक इथं आणतो, एक तीन असं इथं ठेव.
काय
हे.
तीन असं ठेवायचं काय?
हा, मेजवान पहिलं हे आहे वाटतं. मेजवानीची रंगत सजली, केळवणाची पंगत. केळवण प्रेमाचा एक नाही, केळवण प्रेमाचा एक गोड हात, ज्याची गोडी आयुष्यभर जतन करण्याचा ध्यास. टिप टिप बरसा पाणी, पाणी में आग लगाई. चल या आजा
हं?
या.
काय करायचं तिचं नको हे.
असं बघ.
हा टिप टिप बरसा पाणी पहिला घे. टिप टिप बरसा पाणी, पाणी में आग लगाई. ऋषभ रावांशी लग्न करण्याची रवीनाला लागली भलतीच. असा घ्यायचा की उलटा घ्यायचा आहे? त्यांना दिसेल असा.
कसं नाही, असं ठेवूया, असं हे करू. ते बघतच ज्वेलरी करतील ना लोक.
इकडे बघताय रवीना टंडन आणि रूषभ भाऊजी.
इशू.
काय बोलता इशू? सूरज, सूरज सिंग.
माझ्याकडे येत नाही.
इशू जा.
माझ्याकडे येत नाही.
इशू जा, इशू जा.
<laughs> ना पहचाने तुमको.
ओनली मामा.
हा. नाही नाही.
आले आले आले.
आली आली. रड बाबू रड.
No baby no. Say no. Say no.
इकडे नवरदेव आणि नवरी देव
आणि
आणि फोटोग्राफी, फोटोग्राफर आपला.
आमचा टोकना.
टोकना, टोकण्या. मग कशी कशी झाला फोटोशूटला आलेलो? कुठे गेलेलो?
पहिला आम्ही गेलो CST ला.
CST ला.
आपण गेटवे
गेटवे ऑफ इंडिया. नंतर मग आम्ही CST ला प्लॅटफॉर्मवरती शूटिंग केली.
प्लॅटफॉर्मवरती.
हा, नंतर मग ट्रेन मध्ये गेलं.
मस्त. हा.
नंतर मग इकडे आलो.
एक नंबर फोटोशूट जबरदस्त झालेला दिसतोय. आणि आता कुठे?
आता
आता म्हटलं बहिणीकडे आम्ही जरा.
नाही नाही, याच्यानंतर कुठे ते माहिती आहे.
नंतर आता
यानंतर सस्पेन्स असतो, सगळं कसं सांगणार?
अरे मी सांगितलं पण आहे.
नाही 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 नाही.
Vasai road.
No, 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 no.
Vasai रोडला आता फोटोशूटला प्री वेडिंग शूट चालू आहे इकडे. प्री वेडिंग शूट <laughs> आपल्याला बघायला भेटेल की नाही काय माहिती. चॅनलला भेटेल काय?
चॅनलला बघायला नाही भेटणार.
नाही भेटणार. आपला युट्यूबर आहे, युट्यूबर आहेत, इन्स्टा IDवर भेटेल. दोघांच्या पण इन्स्टा IDवरती प्री पोस्ट भेटेल. लग्नाच्या अगोदर 10 दिवस अगोदर तरी प्री पोस्ट भेटेल सर्व. हां, सगळ्यांना फोटोशूट आपल्याला फोटो बघायला मिळतील सगळं.
फोटोग्राफर सुरत.
सूरज पिक्सल.
चव्हाण नाही येतो.
सूरज सावंत.
अरे सूरज चव्हाण तो.
तो पण, हा हा पण तोच.
चव्हाण. हा.
सूरज चव्हाण तो, हा सावंत. हा? इकडे बघताय सगळी रेडी झालेलं आहे, सर्व रेडी झालेलं आहे, सर्व काय रेडी आहे इकडे. चला.
ते येत ना.
हे बोला, कशी आहे बोलते?
ए बाबू, बघ कसा आहे.
साडी अडकते म्हणा.
हे आरती कधी करणार? थांब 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 थांब.
एक मिनिट थांब.
थांब, इथेच थांब.
एक मिनिट, एक मिनिट.
अशी काय?
घे इकडं पण बघ थोडी आतमध्ये जा असंच.
इधर ही रुको दोनों जान.
उंबाडा तुम्ही नको राहू, उंबाडाच्या आत तरी जायला बाहेर.
बाहेर सांगू तुझी तुझ्या नाही करत.
नाही आहे.
आतमध्ये.
हो, प्रेम बघ मस्त ना.
मस्त.
मस्त मस्त मस्त. कितवं केळवण आहे?
गाणं बिना लगाव.
चौथा, पाचवा.
जराशीच टाकते हा.
पहिला केलं. सोबत कुठं आहे?
आ जाओ.
साईडला साईडला.
सोबत आहे का?
हा, चला.
द्या.
तुझं काय?
बाय माझे.
वाच वाच वाच.
इकडून या तुम्ही, इकडून या.
अरे तिकडेच जा.
नाही नाही, या. अँगल विसरलात का तुम्ही?
अरे सॉरी, my mistake.
काय लिहिलंय?
उडं सगळं.
घे.
छान आहे.
नाही.
लावू आता पंखा. पंखा लावू.
आणि उडव सगळा. कूलर लाव त्यांच्यावरती, कूलर जाव.
काय?
कसं वाटलं?
पप्पा हात
इकडे बघा.
हे नाही नाही.
टिप टिप बरसा पाणी, पाणी में आग लगाई. ऋषभ रावांशी लग्न करण्याची रवीनाला लागली आहे भलतीच घाई.
अरे बापरे.
ठीक आहे. केळवण. प्रेमाचा एक गोड घास, ज्याची गोडी आयुष्यभर जतन करण्याचा ध्यास. मेजवानीची रंगत सजली केळवणाची पंगत.
हे लागतंय का वारा जरा? मी हेच
हा लागतं. ए एकदम Fast
thank you.
चला, सुरुवात करा.
करा सुरुवात.
Ready, steady, go.
Govinda.
Govinda.
भूक लागली आहे खूप.
मी आला दादा बाहेर जाऊन.
वाजलेत बघा किती, 2:30 वाजलेले आहेत.
मी तुला वाढते, चल पप्प्या, चल तुला वाढते खाली.
नको. खाली नको.
इथे ये बाजूला, इथे बस एका दादा.
बस ना इकडे.
हे पप्प्या, मावशीला चिकन देतेस ना?
डाकू आला, डाकू आला.
मी गर्लफ्रेंडला भेटायला जातो.
पप्प्या, मावशीला चिकन देतेस ना?
हे डाकू आला, डाकू आला, आमचा डाकू आला.
आता मी शूटला जातो
मग खराब बिराब होईल ना.
आणि बैठकीला लगेच.
तर काढता
काढतो ना.
मग.
बेबी आली बेबी.
आ, ढन टडन, टडन, टडन.
बेबी आली बेबी.
बेबी लपते ये.
दे थोडंसं गरम पाणी ठेवा हा. बाईसाठी मी आले. हे बेबी, निघायचं असं तर निघ लवकर, चल.
ए खुन्नस.
ए मी जाऊन आला.
कुठं जाऊन आला? गर्लफ्रेंडला भेटायला.
गर्लफ्रेंडला भेटायला.
आणि अशा प्रकारे आपला ब्लॉग संपवतोय, कारण केळवणचा सर्व काय जे असतो तो झालेला आहे. जेवण झालेले आहेत मंडळी, आता वरती चेंज करतायत आणि त्यांचा फोटोशूट आहे, ते तिकडे फोटोशूटला जाणार आहेत. आणि इकडे इशू पण झोपले, इकडे बघताय. तर thank you for watching guys. Like करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. अशा नवीन व्हिडिओ येतच राहतील आपल्या चॅनलला. तर thank you for watching. Bye bye, see you, take care.